thank you सरकार स र क यात्रेमध्ये कुंभारकन्या आणि सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाचा विवाह हा आपण साजरा करतो आणि विवाहाच्या आधी नवरदेवाला केळवनाचा जो कार्यक्रम असतो तो, तो कार्यक्रम आज आपण इथे शेटेवाड्यामध्ये महाराजांचा योगदंड त्यांचा प्रतीक म्हणून इथे हिर्याबू कुटुंब घेऊन येतात त्यांची योगदंडाची पूजा करून त्यानंतर पाद्य पाद्यपूजा करून होम पूजा करून आपण प्रसाद महाप्रसाद या सगळ्यांसाठी आपण आयोजित करतो ही आ, अशी आख्यायिका आहे की आठशे वर्षापूर्वी सिद्धरामेश्वर महाराज समक्ष या वाड्यात येऊन त्यांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला होता आणि त्यान तेव्हापासून ही पर, परंपरा इथे चालू आहे आमचे पूर्वज रामचंद्राप्पा शेटे त्यानंतर माझे आजोबा गेलासवाशी शिवशंकर थोबडे त्यानंतर माझे वडील मिलिंद थोबडे आणि आता मी ॲडव्होकेट रितेश थोबडे आमच्या हातून ही सेवा महाराजांची घडती आहे त्याबद्दल स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि महाराजांसर मी यावर्षी प्रार्थना अशी र करतो आहे एच एम पी व्ही व्हायरस जो आपण पाहतो आहे सगळीकडे आता उद्रेक होतो आहे त्याचा त्याचं कोरोना काळात जसं महाराजांनी आपल्याला आशीर्वाद देऊन सोलापूरकरांना प्रोटेक्ट केलं होतं तशा प्रकारे महाराजांचा आशीर्वाद सर्वांना लाभो आणि इथे उद्रेक असा जास्त सहयोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो त्याचबरोबर सोलापूरकरांना आवाहन करतो की यात्रेमध्ये सर्वांनी आपल्या आपल्या परीने पूर्णतः सहभागी होऊन महाराजांचे आशीर्वाद घ्यावे सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद लाभलेला आहे असाच पुढे आशीर्वाद लाभत राहो अशी महाराजांच्या प्रार्थना मराठी करा बेल बटन ला करा क्लिक व लाईक करायला विसरू नका